सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आज पडला, कसा काय पडला आणि का पडला? म्हणजे कोणी किती खायचं हे भाजप सरकार करतं तरी आहे, हे करतं तरी काय आहे? हे टक्केवारीचं सरकार आहे. म्हणजे एअरपोर्ट तुटतात, सगळं तुटतात आणि आज छत्रपती शिवरायांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळतो. आदरणीय पंतप्रधानांनी त्याचं अनावरण केलं होतं ना. महाराष्ट्र माफ नाही करू शकत तुम्हाला. हे टक्केवारीचं सरकार आहे भाजपचं, यांना दाखवावंच लागणार आहे यांची जागा काय आहे. छत्रपतींचा अपमान महाराष्ट्र कधीही सहन करणार नाही.